नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षासाठीचं एक गीत मला सापडलंय. मला वाटतं या पक्षानं आपलं ते प्रमुख गीत म्हणून लावायला हरकत नाही अशी स्थिती आहे. असंच फेसबुकवर चालता चालता हे गीत सापडलं. कोणाला सापडलं आणि कोण मला सांगितलं हे नाही सांगणार मी, कारण गडबड अशी आहे की उगाचच त्याचे अनेक अर्थ निघून त्या बिचाऱ्यांना त्रास होतो. ते गीत काय आहे हे तुम्हाला आधी ऐकावं लागेल. ऐका.
कौड़ी को तो खूब संभाला, कौड़ी को तो खूब संभाला, कौड़ी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड़ दिया, लाल रतन क्यों छोड़ दिया, लाल रतन क्यों छोड़ दिया, नाम जपन क्यों छोड़ दिया, नाम जपन क्यों छोड़ दिया.
यातल्या दोन ओळी महत्वाच्या आहेत. कवडी को खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया. कवडी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया. या दोन ओळी मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांना तंतोतंत लागू पडतात असं वाटतं. आमचे सोशल मीडियातील मित्र वेदकुमार यांनी एक वाक्य राज ठाकरे यांच्यासाठी लिहिलं होतं आणि ते मला ते ऐतिहासिक वाक्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं ब्रीदवाक्य म्हणून वापरावं असं वाटलं होतं. कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करण्याचा चंग बांधलेला नेता म्हणजे राज ठाकरे. चंग बांधलेला नेता काय निर्णय घेतील आणि काय करतील आणि बिचाऱ्या कार्यकर्त्यांनी काय करावं हे त्यांनाच कळत नाही. म्हणजे कधी मातोश्रीचा गणपती, कधी वर्षावरचा गणपती, अचानक एक भेट तिकडं, अचानक एक भेट इकडं, काय करतील सांगता येत नाही. कार्यकर्त्यांची अवस्थाच संभ्रमित होत जाते आणि या संभ्रमित अवस्थेतून मनसेचा मंत्र सापडतो, कौड़ी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया. या ओळी इतक्या तंतोतंतपणे लागू पडतात ना. म्हणजे मी जे वाक्य नेहमी बोलतो ना याआधी की राज ठाकरे यांच्याकडे पैसे खूप आहेत, पण 5 पैसे, 10 पैसे, 25 पैसे, 20 पैसे याची नाणी आहेत. ज्याची बाजारातील किंमत शून्य आहे पण नाणी म्हणून संग्रह जास्त आहे.
राज ठाकरेंच्याकडे नोटा असतील पण त्या जुन्या 500च्या आणि जुन्या 1000च्या आहेत. नोटांची संख्या खूप आहे, किंमत शून्य आहे. आपल्याकडच्या चलनातल्या उत्तम किमतीच्या नोटांना बाहेरचा रस्ता दाखवायचा आणि चिल्लर किंमत नसलेल्या खुर्द्यांना सांभाळत बसायचं, हे राज ठाकरेंचं धोरण झालंय. माझा पक्ष माझा आहे, मी चलवीन, राज ठाकरेंना बोलायचं कारण नाही. राज ठाकरेंनी मग तुला दाखवून देऊ, कुलकर्ण्या तुला मनसेचा झटका काय असतो दाखवून देऊ, खळखट्याक करून टाकू. या असल्या धमक्या देणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे की बाबानो, ते कवड्या सांभाळतात आणि कामाच्या माणसांना टाकून देतात. यादी वाचतोय यादी. या माणसांनीही बोलावं, यांना ओळखणाऱ्यांनीही बोलावं. सगळ्यात पहिल्यांदा राजन राजे नावाचे एक कामगार सेनेचे नेते होते, ज्यांचं कामगारांच्या मधलं वजन खूप मोठं होतं. हे राजन राजे कुठे आहेत बघा, मी टिपिकल नावं घेत नाहीये. तुम्ही म्हणताल ती 12 आमदार, मग प्रवीण दरेकर, राम कदम, ही नावं मी घेतोय. नाही नाही नाही, अजिबात नाही. मला या नावातलं एकही नाव घ्यायचं नाहीये. मी तुम्हाला अशी नावं सांगणार आहे. राज ठाकरे हा व्हिडिओ बघत असतील, अमित राज ठाकरे हा व्हिडिओ बघत असतील, किंवा आता अविनाश जाधव हा व्हिडिओ बघत असतील, संदीप देशपांडे हा व्हिडिओ बघत असतील, तर ते माझ्या मताशी सहमत होतील. कौड़ी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया, या मनसे गीताला ते ओळखतील. राजन राजे नावाचे एक कामगार नेते होते, चांगलं वजन, लोकसभा लढविण्याची तयारी, लढलीच तर बऱ्यापैकी मतं मिळतील, डिपॉझिट जाणार नाही याची गॅरंटी. पण राजन राजे गायब. nashik मध्ये वसंत गीतेंच्या सारखा प्रभावी माणूस राज ठाकरेंना सोडून जातो, आपलं राजकीय करिअर वेगळ्याच ठिकाणी करायचा प्रयत्न करतो. का गेले नितीन भोसले? कुठे गेले हे मराठा मराठी गडी? कशामुळे यांना पक्ष सोडावा वाटला? राहुल डिकले, जर राहुल डिकलेंना ओळखणाऱ्या मनसे सैनिकांनी, शिशिर शिंदेंना ओळखणाऱ्या मनसे सैनिकांनी साधारण अंदाज लावावा, कुठे आहे ती मंडळी? मराठी माणसांचं भलं, मराठा माणसांचं भलं, महाराष्ट्र धर्म वाढवावा, शिशिर शिंदे बुडवावा, राहुल डिकले घालवावा, नितीन भोसले संपवावा, वसंत गीते हकलावा, राजन राजे कुठे पाठवावा? का जावं वाटतंय या माणसांना?
चाराणे आठाणे सांभाळण्याच्या नादामध्ये बंदा रुपया कसा घालवून बसतोय हे ज्या पक्षाला आणि ज्या पक्षाच्या प्रमुखाला कळत नाही ना, त्यांच्याकडचा हेमंत गोडसे निघून जातो आणि खासदार होतो. कुणाकडे होते हेमंत गोडसे? मनसैनिकच होते ना. मग हेमंत गोडसेंना निघून जावं वाटावं अशी स्थिती का येते? विक्रम बोके, दीपक पायगुडे, कुठे आहेत ही नावं? काय करतायत? कौड़ी को तो खूब संभाला भाई. ते रोजचे दिसणारे अभ्यंकर भयंकर, रोजच ते दीनदुबळे, कोण कर्ण बाळा, या सगळ्यांना सांभाळता सांभाळता म्हणजे प्रभु आप महान हो, प्रभु आप ग्रेट हो, प्रभु आपसे बडा कोई नहीं है, हे ऐकण्याची सवय कानाला लागली ना तर प्रभू बदल केला पाहिजे हे सांगणारी माणसं नको वाटायला लागतात आणि ती माणसं दूर जातात. या अशा माणसांच्यामुळं गडबड होते हे लक्षात ठेवा. पक्ष तुमची प्रॉपर्टी आहे, तो काय लिहूनच आणलाय तुम्ही, स्वतःच स्वकष्टार्जित आहे. माता पित्याची प्रॉपर्टी सुद्धा नाही आहे ना ती, स्वकष्टार्जित आहे. राज ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा राज ठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांच्या कंपनीचा जॉईंट व्हेंचर म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असं असेल तर हरकत नाही. पण ज्याला राजकीय पक्ष म्हणतो त्या राजकीय पक्षातून माणसं निघून जातायत कशी? त्या कल्याणमधून श्रीकांत शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या वैशाली दरेकर मूळच्या कुठल्या होत्या? का लोकांना दुसऱ्या पक्षाची आस धरावी वाटावी? पहिल्यांदा उद्धव सेनेकडे, नंतर मग एकनाथ शिंदेच्या सेनेकडे आलेल्या संजना घाडी आणि संजय घाडी दाम्पत्य मूळचं कुणाचं कार्यकर्ता होतं? कौड़ी को तो खूब संभाला भाई, लेकिन लाल रतन क्यों छोड़ दिया? का सोडलं या माणसांना? का तुम्हाला ही माणसं जवळ करावी वाटली नाहीत? एक मोठं नाव सांगतो ठाण्यातलं, हरिमाळी. एसटी कर्मचाऱ्यांचा संप झाला तेव्हा ज्या संपात चर्चा करणाऱ्यांच्या पैकी आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या मध्ये खूप मोठी ताकद असलेला माणूस हरिमाळी आज कुठे आहेत? कोणाकडे आहेत? का गेले राज ठाकरेंच्या पासून दूर? का गेले मनसेपासून दूर? याचा विचार होणार आहे की नाही? यादी भली मोठी आहे, भली मोठी, छोटी नाही आहे. कामोठ्यात त्या महेश जाधव नावाच्या कामगाराच्या नेत्यांनी अमित ठाकरेवर आणि राज ठाकरेवर जो आरोप केला आणि त्याला जी मारहाण झाली, त्या महेश जाधवची नवी Mumbai तील कामगारांची संघटना काय ताकदीची आहे माहित आहे तुम्हाला? अहो, या संघटनेचं नाव तर मनसेच्या वेब पोर्टलवर अजून आहे, अजून आहे.
जवळपास 4,10,000 कामगार सभासद असलेली ही संघटना का दुरावली? कौड़ी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया, हा प्रश्न लोक विचारणार की नाही? डीजी उपरकरांचं काय झालं? आणि जेव्हा आपण अशा रत्नांना सोडून देऊ लागतो ना, तेव्हा देवाच्या दरबारात जाऊन गजाननाला विनंती करावी लागते, देवा माझं वैभव मला परत द्या, माझं वैभव मला परत द्या. कारण ठाण्यापासून गोव्याच्या सीमेपर्यंत मनसेचं वैभव काय असेल तर ते खेडचं वैभव खेडकर होतं. तो लाल, तो रतन सुद्धा तुम्ही गमावला आणि विनंती करत सुटलात. याचं कारण काय आहे? एक मराठी माणसांचा पक्ष असा सहजासहजी केवळ लोकाला नमोरुग्ण म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करण्याच्या नादामध्ये तुम्ही गमावत असाल. आपली बाजू प्रकर्षानं मांडणाऱ्या प्रकाशाला अंधारात ठेवणार असाल तर हा पक्ष सगळ्या जनांचा, महाराष्ट्रातल्या जनांचा, महाजनांचा कसा होईल याचा विचार तरी करावा, नाही तर आपलं गाणं करून टाकावं. कवडी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया.